Kolhapur महानगरपालिकेच्या सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमधील गलथान कारभारामुळे नागरिकांना तत्पर आणि दर्जेदार आरोग्य सेवा मिळत नाहीत. औषधांची कमतरता, डॉक्टरांची कमी संख्या यामुळे रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नाहीत. याबाबत आज शिंदे गट शिवसेनेच्या महिला उपजिल्हा प्रमुख पूजा शिंदे यांनी रुग्णालयात जाऊन आरोग्य अधिकाऱ्यांसमोर तक्रारींचा पाढा वाचला. Kolhapur महानगरपालिकेची शहरात 3 मोठी रुग्णालये आहेत. त्यापैकी सावित्रीबाई फुले रुग्णालयात अनेक रुग्ण उपचारासाठी येत असतात, पण या रुग्णांना हॉस्पिटलमधील गलथान कारभारामुळे चांगले उपचार मिळत नाहीत. याबाबत आज शिंदे गट शिवसेनेच्या महिला उपजिल्हा प्रमुख पूजा शिंदे यांनी सावित्रीबाई फुले रुग्णालयाच्या अधीक्षकांना भेटण्याचा प्रयत्न केला, पण त्या अनुपस्थित होत्या. औषधांची कमतरता असल्यानं रुग्णांना बाहेरूनच औषधं विकत घ्यावी लागतात. चिकटपट्टी नाही म्हणून एका रुग्णाला सकाळपासून बसवून ठेवलं होतं. डॉक्टरांची कमतरता असल्यानं रुग्णांवर तत्पर उपचार होत नाहीत. शिवाय या हॉस्पिटलमधील स्वच्छतागृहांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. याबाबत पूजा शिंदे यांनी महापालिकेचे आरोग्य अधिकारी प्रकाश पावरा यांच्याशी चर्चा केली. यावेळी कामात सुधारणा केली जाईल असं नेहमीचं आश्वासन पावरा यांनी दिलं.